हिंदूंचं आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्री रामचंद्र आणि अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ यांच्याविषयी ज्ञानेश महाराव यांनी अनुद्गार काढले. त्यावर अनेक ठिकाणी प्रतिक्रिया उमटत आहेत. Kolhapur आतील श्री स्वामी समर्थ भक्तांकडून दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयावर शुक्रवारी निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे, असं स्वामी भक्त कुलदीप जाधव यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. प्रभू श्री रामचंद्र तसंच श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याविषयी अनुद्गार काढल्यामुळं ठिकठिकाणी ज्ञानेश महाराव यांचा निषेध होतोय. संभाजी ब्रिगेडच्या मुंबईत झालेल्या अधिवेशनात राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्यासमोर बोलताना ज्ञानेश महाराव यांनी हिंदूंच्या भावना दुखावणारी वक्तव्य केली. अभिनेत्री निवेदिता सराफ, संत गाडगे महाराज, तुकडोजी महाराज यांच्याविषयी देखील त्यांनी वाईट उद्गार काढले. या विरोधात अनेक ठिकाणी संतप्त भावना व्यक्त होत आहेत. Kolhapur आतील स्वामी भक्तांनी एकत्रित येत नुकतीच पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये ज्ञानेश महाराव यांचा निषेध करण्यात आला. तसंच 20 सप्टेंबर रोजी सकाळी 11 ते 2 या वेळेत दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढणार असल्याचं सांगण्यात आलं. स्वामी भक्तांकडून स्वामींची प्रतिमा घेऊन दिंडी काढली जाणार आहे. त्यामध्ये निषेधाचे फलक, भगव्या पताका, भगव्या टोप्या परिधान केलेले स्वामी भक्त आणि स्वामी नामाचा गजर करत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचं स्वामी भक्त कुलदीप जाधव, अरुण गवळी, सुहास पाटील यांनी सांगितलं. यावेळी ॲडव्होकेट भाग्यश्री पाटील, रमेश चावरे, प्रकाश सरनाईक, अमोल कोरे, प्रथमेश माळी उपस्थित होते.